आजचा पेपर खरंच नक्कीच तुम्हाला खूप चांगला गेला असेल आणि आजच्या पेपरच्या संदर्भात आपण चर्चा करणार होतो आज. आणि पेपर सगळ्यांना खूप सोपा गेला, कारण आपण ज्या मुद्द्यांवरती चर्चा केली होती त्यातले बरेचसे मुद्दे पेपरला आले होते, हे तुम्हाला माहिती आहे. त्यातला बराचसा भाग आजच्या पेपरला आला होता. तर आजच्या पेपरची जी काही उत्तरं आहे तर ती उत्तरं आपण बघण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या चर्चेमध्ये. तर पटकन आपण आपल्या चर्चेला सुरुवात करूयात. सर्वांपर्यंत माझा आवाज पोहोचतोय का जरा एकदा सांगा, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? पोहोचत नसेल तर तसं मला थोडंसं या ठिकाणी चेंज करायला काही बाबतीमध्ये. आवाज सर्वांपर्यंत पोहोचतोय का? यस, पोहोचत असेल तर यस म्हणा. ओके, तर 300च्या आसपास मुलं आपल्यासोबत आहे जवळपास. ओके, यस, हां, आवाज माझा तुमच्यापर्यंत पोहोचतोय. चला पटकन चर्चेला सुरुवात करूया. झटाझट व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. यानंतर हिंदीच्या पेपरवरती आपल्याला चर्चा करायची. या ठिकाणी बघा, पहिला जो प्रश्न आहे, मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की पहिला जो प्रश्न आहे या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचा जर तुम्ही या ठिकाणी विचार केला तर इथं काय होतं बाबा, BR, बघा या ठिकाणी होतं BR, तर या ठिकाणी मी जरा थोडासा ब्लॅक कलर घेतो. BR नंतर काय आलं पाहिजे होतं बघा, BRAVE, या ठिकाणी ए जर असता तर या ठिकाणी ब्रेव झाला असता, लक्षात घ्या. या ठिकाणी इथे बघा काही उत्तरं या ठिकाणी आपण हे केलेली आहे. बघा मी उत्तरं डायरेक्टली या ठिकाणी उत्तरासहित तुम्हाला सांगतो की इथं काय होतं. इथे बघा ही चार उत्तरं या ठिकाणी होती, तुमच्या समोर आहे ही चारीच्या चार उत्तरं. पहिल्याचं इथं ए जोडायचा होता, दुसऱ्या प्रश्नामध्ये या ठिकाणी आपल्याला काय ॲड करायचं होतं, दुसऱ्या प्रश्नामध्ये इथं ई ॲड करायचं होतं, तिसऱ्यामध्ये पण ई ॲड करायचं होतं, चौथ्यामध्ये I add करायचं होतं. इथे तुम्हाला 2 मार्क मिळाले असतील तर नक्कीच इथे तुम्हाला 2 मार्क आपल्या विद्यार्थ्यांना मिळालेले असतीलच. कोणाकोणाला कोणाचं उत्तर परफेक्ट येतं, कोणाला 2 मार्क मिळाले तर चेक करा कोणाला किती मार्क या ठिकाणी मिळालेले आहेत. तर इथे प्रत्येकाला 2 मार्क या ठिकाणी मिळाले असतील. पुढे बघा पंक्च्युएट the following, याच्यामध्ये पहिला अट्रॅक्टिव्ह होता, त्याच्यानंतर बोन फायर होता, ऑप्टिमिस्टिक होता, नंतर रिम्युअर होता, त्याच्यानंतर दुसऱ्या याच्यामध्ये पहिला पॅटर होता, पीपल होता, पॉकेट होता आणि पॉटर होता. तर अशा प्रकारे इथे पण 2 मार्क कोणाकोणाला मिळाले असतील त्यांनी या ठिकाणी लाईक करा. तिसरा जो या ठिकाणी प्रश्न आपल्याकडे होता पंक्च्युएट the following, तर या तिसऱ्या प्रश्नामध्ये इथं काय होतं, the birds replied I am going to extinguish the fire. तर या ठिकाणी the birds रिप्लायच्या अगोदर एक कॉमा द्यायचा होता आणि I capital काढायचा होता, I am going to या ठिकाणी याला डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहायचं होतं. हे पहिल्याचं उत्तर. आणि दुसऱ्याचं उत्तर हाऊस that प्रश्नचिन्ह डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये या ठिकाणी इथं तुम्हाला उत्तर या ठिकाणी दिसतंय मित्रांनो. तर हे उत्तर सुद्धा आपल्या बऱ्याच मुलांचं आलं असेल. या ठिकाणी इथे सुद्धा आपल्या खूप साऱ्या मुलांना 2 मार्क मिळालेले असतील. ओके, पुढचा जो प्रश्न होता आपल्याकडे बघा इथे तुम्हाला काय या ठिकाणी मिनिंगफुल रेन वॉटर पासून रेन तयार होतं, वॉटर तयार होतं, एअर तयार होतं, विंड तयार होतं. तर अशा प्रकारे या ठिकाणी बरेचसे शब्द, 4 शब्दच तयार करायचे होते. या व्यतिरिक्त सुद्धा काही शब्द आपल्या मुलांनी तयार केले असतील तर चालेल, काय प्रॉब्लेम नाही. आता इथं आपल्याला काय करायचं होतं, गार्डन.
तर गार्डनशी रिलेटेड काय बाबा, गार्डन जे आहे ना हे कसं ब्युटिफुल आहे. गार्डन ब्युटिफुल म्हणजे गार्डनचं ॲडजेक्टिव्ह या ठिकाणी तुम्हाला लिहायचं होतं. गार्डन कसं आहे, ब्युटिफुल आहे. गार्डन ग्रीन पण असतं, गार्डन लार्ज असू शकतं, गार्डन अट्रॅक्टिव्ह असू शकतं, पीसफुल असू शकतं, गार्डन स्मॉल सुद्धा असू शकतं, छोटं गार्डन सुद्धा असू शकतं. म्हणजे ॲडजेक्टिव्हच या ठिकाणी लिहायचे आहेत आपल्याला, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, ही जी वर्ड चेन आहे ती वर्ड चेन यावेळेस नाऊनची वर्ड चेन होती. सगळीकडे नाऊन आले पाहिजे होते. नाऊन व्यतिरिक्त जर दुसरं काय लिहिलं असेल तर मार्क जाऊ शकतात. इथं तुम्हाला नाऊनच आले पाहिजे होते. म्हणून या ठिकाणी बघा रॅबिट, त्याच्यानंतर टर्टाईल, त्याच्यानंतर एलिफंट, त्याच्यानंतर टेबल, अशा प्रकारे मी लिहिलेलं आहे. एखाद्याने आर नंतर तुम्ही रॅबिटच्या ऐवजी इतर काहीतरी लिहिलं असेल नाऊन तरी चालू शकतं. ओके, तर पुढे बघा पुढचा मुद्दा do as direct. या ठिकाणी इथं एक वाक्य आहे, अशा प्रकारचं तुम्ही एखादं वेगळं सुद्धा तुमच्याकडे वाक्य असू शकतं. त्याच्यानंतर इथं my uncle found a baby, बघा my uncle found a baby याला जोडून दुसरं वाक्य लिहायचं होतं, who was crying in the park, तो पार्कमध्ये रडत होता. तर अशा प्रकारे हे मिनिंगफुल सेंटेन्स तयार झालेलं आहे, असं तुम्ही नक्कीच केलं असेल. आता इथे बघा पॉसिबल, इथं परफेक्ट किंवा सफिक्स जोडायचं होतं. पॉसिबलच्या अगोदर I am लावला की इम्पॉसिबल झाला, अर्धा मार्क फिक्स. अपॉइंटच्या नंतर अपॉइंटमेंट केला, मेंट लावला तर अपॉइंटमेंट झालं, इथं अर्धा मार्क, म्हणजे इथं एक मार्क तुम्हाला नक्कीच मिळालेले असतील. आणि पुढे आपल्याला काय करायचं होतं, make a meaningful sentence using any one of the following word. मग पॉसिबलपासून मिनिंगफुल वर्ड तयार झालेला आहे. If it is possible to achieve your dream if you work hard, इथं अचीव. अपॉइंटपासून तुम्ही the company will appoint a new manager next week, तर या ठिकाणी अपॉइंट आणि या दोन शब्दांचा तुम्हाला म्हणजे दोघांपैकी तुम्हाला एक काहीतरी लिहायचं होतं आणि तुम्ही मला माहिती आहे खूप हुशार आहे, पहिला प्रश्न सोडवला असेल. ओके, यानंतर मुद्दा काय होता माहिती आहे का बघा, या ठिकाणी आपल्याला इथं read the following passage and do the activities, आपल्याला पॅसेज वाचायचा होता आणि ॲक्टिव्हिटी लिहायच्या होत्या. इथे बघा रामलाल, पहिला काय होता, Ramlal had 4 sons and 3 daughters. तर रामलाल जे आहे ना 4 सन्स आणि 3 डॉटर्स नव्हतं. इथं तुम्हाला दिसेल रामलाल कर या ठिकाणी तुम्हाला, तुम्ही जर उत्तर बघितलं तर तुम्हाला मिळेल या ठिकाणी उत्तर. तर या ठिकाणी 3 नव्हते, तर हे पहिल्याचं जे उत्तर आहे या ठिकाणी काय बाबा चूक आहे, मी इथं उत्तर काढलंय, पहिल्याचं फॉल्स आहे, त्याच्यानंतर दुसरा, तिसरा, चौथा, तिघांचं सुद्धा ट्रू ट्रू आहे. पहिल्याचं फॉल्स, बाकी तिघांचं ट्रू ट्रू. ज्यांचं हे अशा प्रकारे बरोबर आलंय त्याला मार्क मिळतील. पहिल्याचं फॉल्स होतं, बाकी तिघांचं ट्रू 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 होतं. ओके, तर ज्यांनी असं लिहिलंय त्यांना मार्क मिळतील. पुढचा मुद्दा आपल्याकडे काय होता या ठिकाणी, arrange the following sentence in the correct order. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं करेक्ट ऑर्डरमध्ये जर बघितलं तर इथं सगळ्यात पहिला मुद्दा काय होता, Bholi had fallen off the coat on her head. पहिली ती भोली पडली डोक्यावरती. या ठिकाणी इथं दिले बघा, इथे पहिलं जे वाक्य काय आहे या ठिकाणी इथं दिलेलं आहे शी वॉज फोर्थ डॉटर वगैरे वगैरे, आणि इथे तुम्हाला दिलेलं आहे बाबा she had fallen off the coat of her head. Okay, आणि त्याच्यानंतर काय झालंय, damage some part of the brain, म्हणजे पहिली ती पडली, नंतर तिच्या ब्रेनचा काही पार्ट डॅमेज झाला. म्हणून या ठिकाणी काय होईल की बाबा भोली पडली, बरोबर, हा पहिला मुद्दा. आणि नंतर दुसरा प्रश्न, दुसरा मुद्दा काय होईल की तिचा एक ब्रेनचा पार्ट जो आहे तो थोडासा डॅमेज झाला, हा 2 नंबरला. आणि नंतर मग Bholi had attack of small pox, हा तिसरा मुद्दा येईल. आणि चौथा मुद्दा या ठिकाणी उरलेला जो आहे, Bholi's entire body was permanently disfigured by deep black pock marks. Okay, तर अशा प्रकारे या ठिकाणी हे चार या ठिकाणी इथं उत्तर आहे, तुम्ही या बघून घ्या, 2 मार्क मिळतील उत्तर बरोबर असेल तर. त्याच्यानंतर इथं काय करायचं होतं, write any 4 describing word. आता डिस्क्रायबिंग वर्ड जसं फेअर हा कशाची तरी जास्त माहिती देणार आहे. तर या ठिकाणी फेअर मी का निवडला डिस्क्रायबिंग वर्ड, बघा या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर इथं बघा नेम वगैरे दिलेला आहे, had been calling her Bholi. या ठिकाणी बघा इथं जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला इथे हा फेअर हा शब्द का वापरला गेलेला आहे ते आपल्याला तुम्हाला दिसेल. इथे आपण चेक करू, म्हणजे फेअर अँड हॅपी. बघा at birth the child was fair, child was fair म्हणजे या चाइल्ड विषयी अधिक माहिती कोणी दिली बाबा, फेअरने दिलेली आहे, म्हणून हा एक डिस्क्रायबिंग वर्ड आहे. त्याचबरोबर प्रेटी हा सुद्धा एक डिस्क्राईब वर्ड झाला, कारण तो अधिक माहिती देतो एखाद्या नामाविषयी वगैरे. ओके, त्याचबरोबर डिस्टिंग्युस आणि स्टॅमर्ड हे सुद्धा एक काही डिस्क्रायबिंग वर्ड आहे. तर हे चार शब्द आले पाहिजे होते. त्याच्यानंतर not only but अल्सोचं वाक्य होतं. मी तुम्हाला सांगितलेलं इंग्रजी ग्रामरमध्ये सकाळीच आपण रिव्हिजन घेताना not only but अल्सोवरती चर्चा केली होती, तुम्हाला माहिती आहे. तर इथं काय बाबा होतं, अ बर्थ, इथं काय करत होतं, अँडच्या जागेवर तुम्हाला बट अल्सो लिहायचं होतं आणि वॉज नंतर तुम्हाला not only, म्हणजे a birth the child was not only fair but also pretty, हे असं उत्तर पाहिजे होतं. त्याच्यानंतर अनेबल टू सुद्धा सकाळी मी घेतलं होतं, सकाळी अनेबल टूचं वाक्य घेतलं होतं. असंच एक वाक्य होतं की लिटल सुलेखा could not, तर इथं could not काढायचं होतं आणि भूतकाळ म्हणून वॉज लिहायचं होतं आणि अनेबल टू, could नॉटच्या जागेवर अनेबल टू लिहायचं होतं. बघा इथं कुड नॉटच्या जागेवर अनेबल टू लिहिलं, could not काढून आणि त्याच्या अगोदर वॉज लिहिलं. तर अशा प्रकारे हे वाक्य होतं तुमचं, little Sulekha was unable to speak till she was 5. Okay, अशा प्रकारे उत्तर होतं. त्याच्यानंतर पर्सनल रिस्पॉन्समध्ये तुम्हाला लिहायचं होतं की बाबा small pox a disease, write any other 4 disease, कुठले इतर 4 डिझाईजची नावं सांगा आणि write 2 symptoms of any one of it, म्हणजे 4 कुठले तरी आजारांची नावं सांगायची होती आणि त्यापैकी एका आजारावर तुम्हाला या ठिकाणी काही एका आजाराची लक्षणं लिहायची होती. तर इथं 4 आजार, मलेरिया, त्याच्यानंतर डेंग्यू, त्याच्यानंतर इथं TB असेल आणि क्लोरेला असेल, या प्रकारचे आहे. आणि त्यांचे सिम्पटम्स कशाचे दिलेत मी, मलेरियाचे बाबा हाय फेवर, चिल्स, थंडी वाजणे किंवा स्वेटिंग वगैरे अशा प्रकारे ते लिहिलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही इतर काही आजारांची नावं लिहिली तरी चालेल. पुढचं स्वामी अँड फ्रेंड्समधलं या ठिकाणी हे होता प्रश्न होता. तर इथे बघा आपल्याला काय दिलं की कंप्लीट the sentence complete करायचं होतं. The book Swami and friends it is a good read for, कोणासाठी, रीड फॉर चिल्ड्रन, चिल्ड्रनसाठी ते चांगलं होतं म्हणून इथे चिल्ड्रन्स तुमच्याकडे उत्तर पाहिजे होतं.
ओके, दुसऱ्याचं काय बाबा, the use of simple and short sentence adds to the simplicity of the book, हे असं पाहिजे होतं. त्याच्यानंतर पुढे काय बाबा, या ठिकाणी बघा इथं चारही शब्दांची या ठिकाणी उत्तर आहे. It is also known as are, इथं काय पाहिजे होतं, the most sensitive and loving people of all पाहिजे होतं. आणि R K Narayan is a literary genius हे पाहिजे होतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर इथं हवं होतं. आणि हा जो या ठिकाणी क्वालिटीज ऑफ स्वामी, स्वामीची क्वालिटीज लिहायची होती तुम्हाला. स्वामीच्या क्वालिटीज हे चार या ठिकाणी चार क्वालिटीज लिहिल्या आहे. बघा या ठिकाणी लविंग आहे, सेन्सिटिव्ह आहे, टेंडर आहे, त्याच्यानंतर मिसचिव्हियस आहे या ठिकाणी दिले. बघा इथं तुम्ही जर बघितला तर तो पॅसेज या ठिकाणी माझ्याकडे नाही आहे, पॅसेज या ठिकाणी मी घेतला नाही, मी तुम्हाला डायरेक्ट उत्तर सांगतो या ठिकाणी. बघा इथं तो स्वामी अँड फ्रेंडचा तुम्हाला या ठिकाणी इथं पॅसेज असेल तर पॅसेज आपल्याला नीट पहिली गोष्ट समजून घ्यायचा होता. तर या ठिकाणी इथं दिलेला आहे तो कसा आहे बाबा, या ठिकाणी बघा स्वामी लविंग आहे इथं दिलंय, त्याच्यानंतर टेंडर किड्स या ठिकाणी इथं दिलेलं आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे बऱ्याचशा गोष्टी सेन्सिटिव्ह आहे आणि इथं या ठिकाणी हे चार शब्द दिलेले आहेत, तर ते चार शब्द आपल्याला या ठिकाणी टाकायचे होते, स्वामी बाबा तुमचा कसा आहे. त्याच्यानंतर इथे बघा तिसरा जो प्रश्न आहे याच्यामध्ये B3, त्याच्यामध्ये बघा मिसचिव्हियस म्हणजे बाबा नॉटी. त्याच्यानंतर इथं बघा या ठिकाणी इकम्पसेस म्हणजे सर्कल्स अराउंड, त्याच्यानंतर कॉन्सर्न म्हणजे वरीड, त्याच्यानंतर किड्स म्हणजे चिल्ड्रन. अशा प्रकारे तुम्हाला जोड्या लावायच्या होत्या आणि ह्या जोड्या तुम्ही नक्कीच लावल्या असतील आणि इथं तुमचं उत्तर नक्कीच बरोबर आलेलं असेल, त्याच्यात काय वाद नाही. ठीक आहे, पुढचा जो मुद्दा आहे या ठिकाणी पुढचे सुद्धा काही प्रश्न आहेत तर ते आपण या ठिकाणी बघूयात. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का जरा एक चेक करूयात आपण. येस, आवाज पोहोचतोय. अरे बाबा हे काय, आवाज पोहोचतोय? येस पोहोचतोय, आवाज पोहोचतोय. बाकी दुसरा कुठून तरी आवाज येतोय. ओके ठीक आहे, चला आवाज माझा तुमच्यापर्यंत पोहोचतोय. त्याच्यानंतर पुढे बघा पुढचा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर काय होतं बाबा, बघा it is a hard to imagine या प्रकारचं सुद्धा वाक्य आपण घेतलं होतं की बाबा तुम्हाला या ठिकाणी बघा लक्षात घ्या, आपण या प्रकारच्या वाक्यावरती सुद्धा चर्चा केली होती की बाबा मेक it negative होईल, तर त्याचं उत्तर होतं it is not easy to imagine, म्हणजे हार्ड काढलेलं आहे असं उत्तर पाहिजे होतं. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाचं उत्तर इथं बघा, इथं तुम्हाला करेक्ट टॅग शोधायचा होता, त्याच्यामध्ये डझंट ही हा टॅग बरोबर होता. आणि नंतर do you like reading books, yes I like reading book, आणि व्हाय का, कारण त्याच्यातून आपल्याला नॉलेज मिळतं, तेवढं तुम्हाला लिहायचं होतं. ओके, त्याच्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो कवितांचा होता. कवितांच्या मुद्द्यामध्ये क्वेश्चन 3A याच्यामध्ये पहिले चार जे प्रश्न आहेत चूज the correct alternative, त्याच्यातलं पहिल्याचं उत्तर मॉर्निंग होतं, दुसऱ्याचं उत्तर मूनलाईट होतं, तिसऱ्याचं उत्तर डेली होतं, चौथ्याचं उत्तर पाथ होतं. तर ही उत्तरं तुम्ही बरोबर लिहिलेली असणार मित्रांनो, तर अशा प्रकारे उत्तरं होती. त्याच्यानंतर describe the route in the poem from the city to village, city to विलेजपर्यंत जाणारा जो रोड आहे तो कसा होता, तर तो होता the route from the city to the village is tough होता and full of snakes and स्कॉर्पिओजनी भरलेला होता. And there are no buses, तिथं बस नव्हता आणि कार्ड सुद्धा अवेलेबल नव्हत्या. It become dark on the way back at the village is quite far. Okay, तर हे तुम्ही तो डिस्क्राईब केला तो रोड कसा होता. ओके, त्यानंतर इथे तुम्हाला रायमिंग वर्ड लिहायचे होते या शब्दांना तुमचे ओन स्वतःचे. लाईटला मी नाईट लिहू शकतो, त्याच्यानंतर प्लेसला इथं माइल्स लिहू शकतो. ओके, अशा प्रकारे झालं. त्याच्यानंतर ॲप्रिशिएशन ऑफ the poem होती तुम्हाला, stopping by woods on snowy evening. तर इथं या ठिकाणी तुम्हाला इथं दिसते कशा प्रकारे, अशा प्रकारे तुम्ही लिहिलं असेल. इथं तुम्हाला फिगर ऑफ स्पीच, इन्व्हर्शन आणि ॲलिटरेशन होता. रायमिंग स्कीम जी आहे ती A A B A A B A अशी रायमिंग स्कीम होती आणि काही स्टांजांसाठी या ठिकाणी फायनल स्टांजांसाठी ए ए ए होती. ओके, पुढचा मुद्दा बघा, या ठिकाणी पुढचा प्रश्न होता अनसीन पॅसेज. त्या अनसीन पॅसेजमध्ये तुम्हाला काय होतं बघा, Power and force are typical of the, त्याच्यानंतर तांडवा, पहिल्याचं तांडवा होतं, दुसऱ्याचं सोलो होतं, तिसऱ्याचं शिवा होतं आणि चौथ्याचं या ठिकाणी भरतनाट्यम होतं. तर या ठिकाणी तुम्ही या सगळ्यांची उत्तरं आरामात लिहिलेली असाल. ओके, तर या चौघांची उत्तरं. त्याच्यानंतर main school of classical dance बघा काय होतं, भरतनाट्यम, मणिपुरी, कथ्थकली आणि या ठिकाणी कथ्थक ही उत्तरं या ठिकाणी होती. बघा इथं पॅसेजमध्ये तुम्हाला याची उत्तरं आहेत, तुम्ही शोधण्याचा प्रयत्न केला असेल तर मी पटापट तुम्हाला उत्तरं सांगा की तुम्ही ही उत्तरं बरोबर लिहिली होती काय. त्याच्यानंतर पुढे बघा, इथे तुम्हाला या ठिकाणी तिसरा जो प्रश्न आहे, इथे तुम्हाला विरुद्धार्थी शब्द लिहायचे होते. अन नावचं नाऊन होऊ शकतं, ग्रुप म्हणजे ग्रुपच्या अपोजिट सोलो होऊ शकतो, पुअरच्या अपोजिट रिच होऊ शकतं, नॅरोच्या अपोजिट ब्रॉड होऊ शकतं. तो खूप सोपा होता. त्याच्यानंतर Bharatanatyam is the most popular dance form of India, याचं do as directed म्हणजे इथं पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये करायचं होतं. Bharatanatyam is as popular as any other dance form India हे असं उत्तर होतं. त्याच्यानंतर तुम्हाला बघा काय करायचं होतं, बघा इथं पुढचा जो प्रश्न आहे इथं तुम्हाला ॲज वेल ॲज लिहायचं होतं, म्हणजे अँड काढायचं होतं आणि त्याच्याऐवजी ॲज वेल ॲज लिहायचं होतं. अँड काढून त्याच्याऐवजी आपण ॲज वेल ॲज लिहितो. सकाळी बघितलं होतं या प्रकारचं वाक्य, मी सकाळी सांगितलं होतं ॲज वेल ॲज येऊ शकतो, आपण जे सांगितलं होतं तोच ग्रामरचा पार्ट आलेला आहे. त्याच्यानंतर पर्सनल रिस्पॉन्समध्ये काय लिहायचं होतं, any 4 benefits of dance. डान्सचे 4 benefit काय बाबा, improve physical health, enhance mental wellbeing, boost confidence आणि या ठिकाणी promote social inter reaction. Okay, असं उत्तर होतं. समरी रायटिंग बघा कशी होती, या ठिकाणी तुम्हाला टायटल देऊन समरी रायटिंग लिहायची होती, ती या ठिकाणी आपण घेतलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण हे पत्र जे आहे, पत्र तर नाही लिहिलं घेतलं, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. पत्रानंतर डायलॉग रायटिंग बघा काय होते, हे डायलॉग रायटिंगची उत्तर आहे. इथं तुम्ही पहिल्याचं बाबा पहिला येईल, do you study every day, yes of course. How do you plan our study, I wake up at 5 AM, अशा प्रकारे हे उत्तर होतं. हे सुद्धा तुम्ही जर बरोबर लिहिलं असेल तर तुम्हाला 2 मार्क मिळतील. त्यानंतर पुढचा मुद्दा या ठिकाणी होता, इथं या ठिकाणी बघा, इथे येस I do अशा प्रकारे लिहू शकतो. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर कंप्लीट the dialogue होतं. त्याच्यामध्ये काय होतं बाबा, do you like pet animal, yes I do. Why do you like pet animal, because they are loyal and loving, असं लिहिलं असतं तरी चाललं असतं. आणि इथं काही 6 एक्सचेंज घेतलेले आहेत, या अशा प्रकारे तुम्हाला लिहिता आलं असतं या प्रश्नाचं उत्तर. ओके, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आपण बघूयात, पुढे बघूयात. पुढे स्पीच रायटिंग होती, तर एक स्पीच या ठिकाणी मी तयार केलेला आहे. हे तुम्ही स्क्रीनशॉटमध्ये स्क्रीनशॉट मारून या ठिकाणी हे स्पीच चेक करू शकता, असंच लिहिलंय का, किंवा तुम्ही वेगळे शब्द या ठिकाणी स्पीचमध्ये वापरले असावेत. व्हर्बल टू नॉन व्हर्बलमध्ये आपण बघा या ठिकाणी हा जो आहे हा अशा प्रकारचा चार्ट तुम्हाला विचारला होता, तर तो चार्ट मी नॉन व्हर्बल टू व्हर्बल नाही घेतलं, व्हर्बल टू नॉन व्हर्बलचं तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आहे. हा चार्ट जो आहे रमेश आणि राधिकाचा, अशा प्रकारे जर असेल तुमचा तर तुम्हाला इथे मार्क मिळालेले असतील. ठीक आहे. त्याच्यानंतर न्यूज रिपोर्ट सुद्धा या ठिकाणी एक तयार केलेला आहे. बघा अशा प्रकारे हा न्यूज रिपोर्ट सुद्धा तुम्ही तयार केला असेलच, त्यात काय वाद नाहीये. त्याच्यानंतर पुढे बघा या ठिकाणी स्टोरी सुद्धा या ठिकाणी एक तयार केलेली आहे मी. ही स्टोरी अशा प्रकारची तुम्ही कदाचित लिहिली असेल, त्याच्यामुळे काय वाद नाही. पुढचा जो मुद्दा आहे ट्रान्सलेशनचे शब्द बघा व्यवस्थित असेल का. जनरल म्हणजे सामान्य, अराईव्ह म्हणजे जनरल म्हणजे सामान्य, अराईव्ह म्हणजे आगमन, बेगर म्हणजे भिकारी, ऑनर म्हणजे सन्मान, पॅराडाईज म्हणजे स्वर्ग आणि मुवमेंट म्हणजे हालचाल. आणि त्याच्यानंतर मग खाली काय होते की बाबा बघा प्लांट, मी तुम्हाला बोललेलो सकाळी की एकाच प्रकारचं या ठिकाणी येऊ शकतात, की एकाच कॅटेगरीतली वाक्य येऊ शकतात. जसं इथं plant more trees in garden, बागेमध्ये अधिक झाडे लावा. Everyone should take care of tree, प्रत्येकाने झाडाची काळजी घ्यावी. Don't pluck the flowers, फुले तोडू नये. आणि त्याच्यानंतर सेव्ह ट्रीज सेव्ह लाईफ, झाडे वाचवा आयुष्य वाचवा. ओके. त्याच्यानंतर इथं या ठिकाणी या दोन म्हणींचा अर्थ काय होता, कृत्याचं बोलणं जास्त शक्तिशाली असतं आणि दुसऱ्याचं बळी तो कानपिळी. एकंदरीत अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही या सगळ्या मुद्द्यांना सामोरं जाऊन तुम्ही नक्कीच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही नक्कीच बरोबर लिहिली असेल. तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. आता आपण हिंदीची तयारी करणार आहोत. हिंदी विषय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आता इथून पुढे आपल्याला तयारी करायची आहे हिंदी विषयाची.
त्याच्यानंतर इथं बघा.
हां बघा आवाज येतो तुमच्यापर्यंत. तर आता हिंदी आजपासून आपण हिंदीचे लेक्चर्स आता तुमच्यासाठी घेणार आहोत. त्यामुळे आता हिंदी विषयाच्या तयारीच्या अनुषंगाने आपल्याला पुढे लागावं लागणार आहे. हिंदी विषयाची तयारी आता आपल्याला जास्तीत जास्त करावी लागणार आहे. आणि आणखी एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो, जी खूप महत्त्वाची आहे की आता सध्या तरी आज संध्याकाळी आपण हिंदीवरती चर्चा करूयात, परंतु उद्याच्या दिवसामध्ये सुद्धा हिंदीवर आपली खूप सारी चर्चा होणार आहे. तर आत्ताच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर आता इथून पुढे आपल्याला हिंदी विषयाची चर्चा करायची आहे पुढच्या काही दिवसांमध्ये. ठीक आहे मित्रांनो, आत्ताच्या चर्चेमध्ये इथंच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.